संध्याकाळ होत आली आहे. पोरगा घरी वाट बघत असेल. चला घरला निघायला हवं.
अरे हा काय पंच मारतोय आम्हाला? अरे आम्ही हाय सरपंच, अरे आम्ही हाय सरपंच, गाजवतो आम्ही काव्य मंच. अरे ह्यो तर माम्या दिसतोय. होय माम्या, ये की इकडं. अरे ये, थोडं अर्जंट काम आहे.
नग नग, लय वेळ झालाय.
अरे ये, थोडं एक अर्जंट काम आहे, ये इकडं.
नाही हो, आता संध्याकाळ झाली, पोरं वाट बघताय.
अरे ये वाईस, ये, परत जाशील जरा पोराकडे, ये.
अहो सरपंच, नंतर येतो की.
ये की थोडं.
काय सरपंच, अहो पोरं वाट बघते ती आणि तुम्ही हाक मारत्या.
ये वाईस, बस जरा इथं थोडं.
अच्छा बोला सरपंच.
जाशील की जरा दमानं बसून जा जरा. काय काय हे एवढे?
अहो आता संध्याकाळची वेळ झाली या, बायका पोरं वाट पाहताय ना.
असं म्हणतोयस?
वय.
बर मग एक काम कर, आता जा, उद्या सकाळी लवकर ये, लई महत्वाचं काम आहे बघ.
हा, महत्वाचं काम आहे ते येतो की.
आठवण ये ना, ये बघ.
किती वाजता येऊ तेवढं सांगा.
सकाळच्या पाऱ्याला 7 वाजता इथं हजर राहा बघ.
नाही हो सरपंच, एवढ्या सकाळी सकाळी कुठं?
अरे लई महत्वाचं काम आहे, चांगली सुपारी भेटणार आहे आपल्याला.
बरे भेट असेल ना, येतो येतो सरपंच.
आठवणीनं.
हा, महत्वाचं काम तर यावंच लागेल.
विसरू नको म्हणजे झालं.
आलो आलो.
आणि हो, पोराला गोळ्या बिस्किट घेऊन जा.
सरपंच थोडा ऍडव्हान्स देता का?
सकाळी एक देतो की तुला.
वय माग.
काय करू लग्न बिग्न करून? ते तुझा संसार बघून मला काही समजत नाही, म्हणून मी लग्न नाही करणार.
<laughs> बरोबर बरोबर, चल निघतो मी. पाणी आलं का?
हो.
अरे वा, लय बरं झालं बरं का. चल, पोरग वाट बघत असेल. चला.
विठ्ठल, ए विठ्ठला, सविता, सविता.
अरे बाबा आले. बाबा आले.
बाबा आले. काय चालू तुझा? सविता, अगं ये ना, हे घे.
आई बाबा बोलवतात.
अगं ये घे.
हो आले आले.
आलात का तुम्ही? आवा, चाय देऊ तुम्हाला की जेवायलाच वाढवू?
नको नको, आता मला जेवायलाच दे. सकाळी सरपंचाला भेटायला जायचंय. छान झाले हो भाजी.
अहो उठा की हो, सरपंचाकडे जायचंय ना व. इथं ना तुला शाळेत नाही जायचं का? चल उठ बेगी.
आज रविवार आहे, शाळेला.
चला उपमा आलं का?
चला फूक मार रे जरा.
अव अजून दातच घासताय, आंघोळीला पाणी काढलंय ना मग.
चला बाबा, उशीर झालाय. सविता, अरे चाय आणखी लवकर. आता आली का?
हो आणते.
ऐकलं का?
हा.
अगं मी चाललोय सरपंचाकडे.
हम्म.
येऊ?
मला घराचं सामान संपलंय, एक तास बसा ना घरामध्ये, मी बाजारात जाऊन येते लगेच.
ठीक आहे, तुझा मी थांबतोय तासभर. चल जाऊ.
आई बाजारात चालली वाटते.
आई, मी पण येतो ना बाजारात.
तू कशाला येतो बाजारात उन्हात तानात? तू बस घराकडेच.
नाही, मला यायचंच आहे. बाबा, सांगा ना तिला.
जा, त्याला घेऊन जा. आज सुट्टीच आहे ना, तसं इथं बसून काय करल तो? जा, घेऊन जा विठ्ठला, आई बरोबर जा.
हो, जरा पैसा द्या मला.
जा, ते शर्टातून घे.
कपडे घातलेस का व्यवस्थित?
हो, मी याच्यावरती देतो, चल.
चल, ठीक आहे.
कशी आहे?
अगं, मी बरी आहे, तू कशी आहे? कधी आलीस, कधी मुंबईवरून?
बरी आहे. मी आजच आली, पण उद्या संध्याकाळी रिटर्न जाणार.
का?
काय करणार, इथे पाणी नाही, काय नाही, सगळी झाडं सुकलेली आहेत.
ठीक आहे, मग भेटू आपण परत.
ठीक आहे, चल.
चल. का?
काय करणार, इथे पाणी नाही, काय नाही, सगळी झाडं सुकलेली आहेत.
दादा, बियाणे आहेत का?
बियाणे ना, आहेत ना.
कोणतं हवं आहे तुम्हाला? फळांची देऊ की फुलांचे?
एक काम करा ना, दोन्ही पण द्या, फुलांचे आणि फळांचे.
विठ्ठल, सविता.
आई चल चल, मला लगेच खाऊ दे.
अरे हो, जरा दमाने घे. अरे विठ्ठला, जरा पाणी आणून दे पहिलं.
थांब थांब, मला खाऊ दे.
जरा पाणी आणून.
आई, तू ते बियाणे का रस्त्याला फेकत होती?
अरे गप्प बस रे, आता नको काय विचारूस मला.
अगं सांग ना ग.
अगं, कशाला ओरडते त्याला? विचारतो ते सांग ना त्याला.
कारण म्हणजे बघ बाळा, वृक्षारोपण करणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. वृक्ष आपल्याला प्राणवायू, निवारा, अन्न सगळं आपल्याला पुरवतं. आपण शेतकरी आहोत ना बाळा, मग हे आपण प्रथम जपलं पाहिजे. म्हणून मी रस्त्याच्या कडेला दोन्ही बाजूला बियाणं टाकत आले होते.
असं काय?
अगदी बरोबर बोलली. अरे बाळा, वृक्ष बोलली आम्हा सगळे सोयरी वनचरे, असे तुकाराम महाराज सांगून गेले. म्हणून शेतकऱ्यांचंच नव्हे तर सगळ्यांचं हे कर्तव्य आहे. कळलं?
तेच आम्हाला बाईने त्या दिवशी शिकवलेलं.
हा,
म्हणून आमच्या बाई बोलल्या, झाडे लावा झाडे जगवा.
अगदी बरोबर, शाबास.
विठ्ठल आपल्या आईवडिलांच्या वचनावरती आणि या संदेशावरती सहज चालू लागला. मोठा होऊन तोही पर्यावरण दिनी झाडाझुडपांची निगराणी करायला लागला, रक्षण करायला लागला आणि पर्यावरण दिनी लोकांना हा संदेश सांगू लागला, झाडे लावा, झाडे जगवा आणि वृक्षारोपण करा, प्रदूषण नक्की टाळा.